मोहोळ मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रॉखी पंगळे यांनी संघर्ष योद्धा मनोज रंगे पाटील यांची भेट घेतली तसेच त्यांचे आशीर्वादही घेतल्याचे रॉखी पंगळे यांनी सांगितले लढा आणि जिंकूनच या असं मनोजरंगे पाटील बोलल्याचे रॉकी पंगळे यांनी सांगितले आहे पहा काय म्हणाले रॉकी पंगळे दोन हजार सतरापासून एक मराठा लाख मराठा हे जे ब्रिज वाक्य तयार झालं तेव्हापासून मी बौद्ध समाजाचा असून मराठा आरक्षणासाठी मी प्रत्येक मोर्चात सहभागी होतो ज्यावेळेस अंतरवाली स्तरात हल्ला झाला त्याच्या हल्ल्याच्या दोन तीन दिवसात सगळ्यात मोठा मोर्चा काढला तर तो आम्ही काढला याची स्तुती झाली बार्शीचे आनंददादा काशी जे मराठा आरक्षण आहे ते पण मनोज जरांगेचे म्हणतात खूप जवळचे आहेत तर त्या दादांच्या जवळचे आनंददादा काशीतनं मला बोलवून बार्शीत सत्कार केला की दादा तुम्ही एवढं म्हणजे दलित समाजाचं असून तुम्ही आंदोलन केलं मराठा समाजाला आरक्षण मिळावं खरं तुमचं कौतुकास्पद आहे आपण ज्यावेळेस मनोजदादा जरांगे राजतनं दादा आंबेडकर पण लोमाणी साहेबांनी एक आघाडी केली आणि त्यातून इलेक्शन लढवण्याचं ठरवलं गेलं त्यावेळेस त्या मोहोळच्या मतदारसंघाच्या यादीत रॉकी बंगाळे नाव होते याचा मला गर्व अभिमान आहे तसं राज्यातलं प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलंही की आम्ही मोहोळमधून रॉकी बंगाळे यांना उमेदवार दिले आणि त्याला आम्ही जरी नि निर्णय लढायचा कॅन्सल जरी झाला असेल आमचा निवडणूक तरीसुद्धा आम्ही रॉकी बंगाळेला ताकद देऊन आम्ही लढवून नको हे तुम्ही सगळं जग जैर पत्रकार परिषदेमध्ये पाहिलं गेले पण विषय माझा काय लोक हा उमेदवार उठतो मला मराठा समाजाचा पाठिंबा हा उठतो मला मराठा ठाकरे मराठांचा पाठिंबा काय उठतो हा म्हणतो मला मनोरंजना जरांगींचा पाठिंबा आहे तर माझं त्या उमेदवारांना आणि त्या विरोधकांना आव्हान आहे तर मला पाठिंबा आहे तर तुम्ही जाऊन भेट घ्या ना तुमच्या गळ्यात असं जे तुमचं कुठलं काही चिन्ह आहे असं घ्या आणि दरंगी दादा दादासोबत भेट घ्या तुम्हाला तुमचा फोटो तर मिळतो का बघा तर तुम्ही अशी अफवा असं विनाकारण फोटो बोलायचं लोकांना बंद करा म्हणून दादा झरांगेचं माझ्यावर खूप प्रेम आहे एक मुलाप्रमाणे माझ्यावर प्रेम करते मी जरांगीदा दादाचा एक मावळा आहे त्यांनी मला सांगितलं आता इथं लढून नाही आता जिंकूनच इथं यायचं आणि जिंकण्यासाठी मला आशीर्वाद दिला आशीर्वाद द्यायचा नसला असता तर जरांगीदा दादाने एवढं जवळ बोलून मला गा आज ह्या ब चालू इलेक्शन प्रचारामध्ये एवढी भेट देऊन मला आशीर्वाद दिला असता का जिंकून त्यांनी मला सांगितलं आहे येत्या तेवीस तारखेला जिंकायचं आणि आंतरवादी सराटे द्यायचं असा मला त्यांनी आशीर्वाद दिला आता की आता जिंकायचं मोळ सोडायचं नाही मोळ काबीजच करायचं आता मला दादांनी आशीर्वाद दिला आणि जे आहे ते तुम्हाला मी आता सविस्तरपणे जे घडलं ते मी तुम्हाला आज सांगितलं कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकी उतरले माझे मुद्दे मी जे सांगितलं जे मोहोळ तालुक्यात जो आडसे अडचणी जो प्रश्न आहे जे मुद्दे मी सांगतोय की मोहोळमध्ये रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता हे मी सांगितलं पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य झालं तरीसुद्धा ग्रॅज्युएटच्या पुढं मोहोळमध्ये शिक्षण नाही हे मी सांगितलं मोहोळमध्ये थांबा नसल्यामुळं सोलापूर मोहोळमधल्या जनतेला सोलापूरमध्ये चाळीस किलोमीटर येऊन पुण्याला जावं लागतं हे मी सांगितलं अशा असंख्य अडचणी आहेत ना, रुग्णालय नाही रुग्णालय आहे तर ते स्टाफ नाही स्टाफ आहे तर डॉक्टर नाही त्यांना स्वतःचा इलाज घेणंसुद्धा मुश्किल आहे कित्येक लोकांच्या अशी गाव आहे त्या गावात बंधून तिथं तर पाण्याची पाईपलाईनसुद्धा नाही ज्या लाईट बिल विल टिपीचा धाड धड उडले जातात लोकांचा हुस जळला जातो तिथं कोणाचं लक्ष नाही एम बी सी बीच्या अधिकारी सावकारीसारख्या ह्या लोकांना त्रास देतात हे तुम्ही बघितलं असे मोहोळमध्ये असंख्य प्रश्न आहे ते त्या प्रश्न मी जे सांगतो आहे जे मोहोळच्या आड्या अडचणी मी तुम्हाला मांडतो आहे ह्या फक्त आल्या गेलेल्या आत्ता पण त्या फक्त टक्केवारीचं राजकारण केले आता ज्या आमदारांचं असं आता जे उमेदवारांचं असं झालं रॉकी बंगळे काय बोलला बघा आणि मी जे मुद्दे मांडतो आहे की मोहोळच्या अडचणी काय मोहळला काय मोहोळमध्ये काय कमी आहे मोहोळला मोहोळ तालुका कसा सुधारला पाहिजे ह्या अडचणी पाठ करते लिहून घेतात तेच बोलतात अरे बाबा नू जिथे उमेदवार लढता कमसे कम, कम तिथले तुम्ही मुद्दे तिथल्या आड्या अडचणी लोकांच्या भावना काय आहेत हे तर समजून घ्या ते बी राखी बंगाळेचा व्हिडिओ बघूनच तुम्ही टाकता हे जे मला खंत आहे एकीकडे विद्यमान आमदार आहेत आणि दुसरीकडे आर्थिक सक्षम असा उमेदवार आहेत याकडे कसं बघतो मी मराठा समाजातील सर्व बांधवांना एक दलित मराठा म्हणून एक विनंती करतो आणि एक आव्हान करतो बंधू संघर्षोद्धा म्हणून दादा झरांगी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून लढतोय पण आरक्षण काय दिलं जात नाही दुसऱ्या सतरा जातीला दिलं गेलं पण मराठा समाजाला आरक्षण काय देत देत नाही तर मनोज दादांनी सांगितले या महायुतीतल्या उमेदवाराला पाडा ज्याने आपल्याला आरक्षण दिलं नाही आणि फडणवीस साहेबांनी जो सगळ्यात जास्त त्रास दिला आहे मनोज दादा झरांगींना तर तो त्रास देण्याचा उमेदवार मी तुम्हाला सांगतो जरांगी पाटलांचं जे आव्हान आहे दादांचं जे आव्हान आहे की हा खरे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारीकडून जो उभारला आहे हा कुणाचा माणूस आहे हा अनिल गायकवाडचा माणूस आहे तो भर भाषणास सांगतो अनिल गायकवाड माझा भाऊजी आहे अनिल गायकवाडला त्या खुर्चीवर कोण बसवलं हो तर फडणवीसांनी बसवलं हो। बरोबर आहे मग आता आपण खरेला मतदान करून आपल्या घरांगी दादाची ताकद कम करायची का हे मी तुम्हाला माझा प्रश्न आहे दुसरा महायुतीचा हा यशवंत माने आहे यशवंत मानला तर मतदान करण्याचा प्रश्नच नाही कारण महायुतीचा तर विषयच नाही आहेत त्याच्यामुळे मी सांगतो बंधून आता चुकून आपल्या दादाची ताकद कम करू नका माझी विनंती आहे तुम्हाला मी पण मराठा समाजासाठी योगदान दिलेलं आहे मी प्रत्येक आरक्षणाच्या लढाईत मी उतरलो आहे या खरेला मतदान करून जरा मनोजदाता धरांगीची ताकद कमी करू नका माझी तुम्हाला विनंती आहे विनंती आहे विनंती आहे